नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग, म्हणजे आगरी महोत्सव दोन हजार चोवीस हा ब्लॉग घेऊन आलो आहे. तर नवीन असाल तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आलो आहोत आगरी महोत्सव. हा कडक. तर गाईच आपण पोहोचलोय आगरी महोत्सवला आणि अजून तर एवढी गर्दी नाही आहे, थोडीच आहे. आपण लय लवकर आलोय. हा पालना बघा, पालना बघितला असेल, आता मला बघा. <laughs>
A few moments later.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. Three, two, one, here we go! Aagri Mahotsav दिवस दुसरा दोन हजार चोवीस आणि हा सोहळा.
A few moments later.
भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
आई तुला बापानी बापाने काय दिला दारू, आई तुला बापानी बापाने काय दिला दारू.
पडून माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली आज उडून गेली, माझी सोन्याची बाहुली आज उडून गेली.
रत्नासारखी जटना गेली, रत्नासारखी जटना गेली. हे चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, हे चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग.
ये आहे काय पाहिजे बाळांना मग? काय या बाते उठला ना दादा. मग दादानी आपल्या वामन दादानी एवढं आयोजन केलंय, सगळ्यांनी नाचायचंय. नम मोटारीचे नांदन माझ्या बाया थाईल्या गार ग, बाया थाईल्या गार, न म्हणतात फिरायला मोटार कार ग. ए मोटारीचे नांदन माझ्या बाया. इकडची तर पब्लिक राहिली ना भाऊ. क्या बात है, क्या बात है. काय पाहिजे बायांना मग? एकच एकच मोटार मागतात फिरायला मोटार. ओके. अरे माझ्या बदलापूरकरांनो, काय पाहिजे बायांना मग? ओ हो हो हो, लव you love you. नम मोटारीचे नादन माझ्या बाया थाईल्या गार ग, बाया थाईल्या गार, न म्हणतात फिरायला मोटार कार ग. ए, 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 मोटारीचे नादन माझ्या बाया थाईल्या गार ग, बाया थाईल्या गार, न मागतात फिरायला मोटार कार.
सबसे कातिल गौतमी पाटील.
काम केलं या गौतमीना.
पाटलांचा बैल गाडा.
आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए, हे लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या राजशाही थाटात बैलांचं जग.
तर आता निघालोय, गौतमीचे डान्स वगैरे झाले आणि आता मी आणि केशव चाललोय, जरा फिरतो, बघू जरा, बसून बसून कंटाळलोय.
स्टेजच्या खाली, स्टेजच्या खाली लागायचंय, स्टेजच्या खाली लागायचंय.
केशव, कसा वाटला?
एक नंबर होता, एक नंबर. तुम्ही शेवटपर्यंत बघाल ना, तुम्हाला पण मजा येणार. मी तर बोलतो शेवटपर्यंत बघा आणि मजा घ्या.
मित्र परिवार भेटला म्हणून जरा वेळ लागला. मग आता घरी जाऊन थोडा एन्जॉय करू. मध्ये रस्ता ट्रॅफिक तर जाम असणार आहे. की आपली गाडी आपलीच आहे ना? हा, केशव गाडी चालवता ना? केशव, कसा वाटला? हे बघ गाईज, केशव लाईक कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या.
भरपूर प्रेम केशवला, भरपूर प्रेम दे आता.
काही मला पोरींचा फॉलो पेज आहे, एवढा प्रेम द्या.
केशव, केशवला पोरी पाहिजे गाईज, गाईज पोरी पाहिजे.